नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात अतिवृष्टीचा कहर, पिके, रस्ते, घरे उद्ध्वस्त, शेतकऱ्यांना तातडीच्या मदतीची गरज. जत तालुक्यात गेल्या काही दिवसात झालेल्या सततच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय. मका, सूर्यफूल, कांदा, डाळिंब, द्राक्ष, उडीद यांसह जवळपास सर्वच पिकांचं अतोनात नुकसान झालंय. खते बियाण्यांवर लाखो रुपयांची गुंतवणूक करूनही शेतकऱ्यांना आता हाती काहीच आलेलं नाहीये. पावसाच्या तडाख्यानं शेतात उभे पीक पूर्णतः पाण्याखाली गेले. डाळिंब व द्राक्ष बागा उद्ध्वस्त झाल्यात. उडीद, मका, सूर्यफुलासह इतर हंगामी पिकांची मुळं सडली असून रोगराई वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की खते बियाण्यांवर लाखो रुपये खर्च केले, पण आता शेतात केवळ पाणी व चिखल आहे. अतिवृष्टीमुळं तालुक्यातील अनेक रस्त्यांचा अक्षरशः चेंदामेंदा झालाय. रस्ते खड्डेमय व वाहतुकीस अयोग्य झाले असून काही गावांचा संपर्क पूर्णपणे तुटलाय. रुग्णवाहिका व शालेय वाहतुकीत मोठी अडचण निर्माण झाली आहे. पावसामुळे तालुक्यातील अनेक घरांची पडझड झाली आहे. शेकडो कुटुंब उघड्यावर आली आहेत. घर कोसळून आम्ही बेघर झालो आहोत. मुलांना डोक्यावर छप्पर नाही, असं ग्रामस्थांचे अश्रू गाळणारे शब्द ऐकू येत आहेत. बेघर कुटुंबांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तातडीनं घरं मंजूर करावीत अशी मागणी होतीये. तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचा सरसकट पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी. शेतकरी व ग्रामस्थांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे. अधिकारी येतात, पंचनामा करतात, पण मदत मात्र मिळत नाही असा आरोप होत आहे. केवळ कागदोपत्री पंचनाम्यापुरतेच प्रशासन मर्यादित राहिल्यानं शेतकऱ्यांचा रोष वाढलाय. जत तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीनं हवालदिल केलंय. पिकांचं नुकसान, रस्त्यांची दुर्दशा आणि घराची पडझड या सर्व संकटातून बाहेर काढण्यासाठी शासनानं तातडीनं हस्तक्षेप करणं गरजेचं आहे. अन्यथा शेतकऱ्यांची परिस्थिती अधिकच बिकट होईल असा इशारा स्थानिक पातळीवर दिला जातोय.
अं, म- महिषाचं
ते वड्याला येतं.
मग तिथून तुम्ही लिफ्ट करून आणणार.
हां, मोठे.
मुलं काय करतात तुमची?
मुलं एक मेंढरा राखते, एक शाळेला जाते.
बारा एक शाळाला
किती नाही ते
ते दहा पंधरा मिनिट
आणि कुठं जातात करायला?
तो वर डोंगर.
तिथंच नाही, दुसऱ्या गावी वगैरे असं काही जात नाही आपण? तिथेच राहतात. पण शाळा शिकला का?
आम्ही नाही.
मुलगा मुलगा
मुलगा एक दहावीला नापास झालाय, एक
वाच ए ते मुंगेत पण तुमचे शाळेसाठी.
एक नववीला अजून चालू आहे.
तर त्याला पास करा की दहावीला.
दहावीला अजून घालायचं आहे.
बसवा की जरा अभ्यास करायला लावा.
नाही.
हां, दहावी झाला, बाहेरून बारावी करू द्या, ग्रॅज्युएट होऊ द्या. तुमच्या घरातला पहिला ग्रॅज्युएट होईल बघ.
हां, काय करायचं?
करायचं ना? शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही बरं का, लक्षात ठेवा आपल्याला.
नाही.
हां, शिकले की मग पुढची पिढी सा सावरते.
हां. हां.
हं? बरं. आणि मग व्यवसाय जो आहे तुमचा परंपरागत तोही चालू ठेवा, नवीन व्यवसाय तोही बघता येतो.
हां.
हां.